अग्नी प्रदीप्त झाल्याशिवाय पोटात काही ढकलायचं नाही. पोट म्हणजे काय, कणगा नाही भाताचा की भरून ठेवतो प्रत्येक वस्तू, असं लक्षात ठेवा. तेव्हा म्हणून असं खाल्ल्यामुळे चरबी साचते, बद्धकोष्ठता, गॅस ट्रबल वाढतो, वात. तुला सगळ्यात समाधान कोणतं? मी सांगितलं हे समाधान मिळतं ते. तू नाही म्हणे. म्हटलं मामा तुला कुठचं? मग सकाळी संडासला जेवढं मला साफ होऊन आल्यावर मी इथे बसले ना, ते सगळ्यात माझं मोठं समाधान. तर मला ते त्याचे शब्द आठवले, भले त्याने जोक मजाक केला, परंतु खरोखरच तुम्ही जर कल्पना केली, तुम्ही अजमावून बघा की सकाळी तुम्हाला जेव्हा पोट साफ होतं एकदम, तेव्हा जे समाधान मिळतं ना ते फार मोठं असतं. म्हणून मी याला समाधान पोटशुद्धी चूर्ण नाव दिलं. खोकला, गाडीत बसतो काय, लोकलमधून जातो, खो खो खोकायला लागलं की हे देतो मी, म्हणजे अरे खासी महिना बंद होते. ह्याने खोकला ताबडतोब थांबतो. आणि चिमटी चिमटी दिवसभर जर हे खात राहिलं तुम्ही तर ह्याने, हे बघा, राजेशाही आरोग्य. आता राजेशाही आरोग्य चूर्ण का नाव दिलं, तर ह्यातल्या प्रत्येक वस्तू 1000 रुपये किलो आहे. बघा, छोटी व्यक्ती ना, जी खरी जी मोठी असते व्यक्ती, अफाट ज्याला ज्ञान महासागर, ती छोट्या माणसाला माझ्यासारख्या किती किंमत देते यावरून त्यांची योग्यता, ती खरी मोठी व्यक्ती. तर मी त्यांचा सहवास कधी विसरणार नाही. आणि एवढंच नव्हे, त्यांनी पु ल देशपांडे सभागृहात त्यांना जेव्हा हे द्यायला लावलं मोठं सन्मान चिन्ह, त्यावेळी तत्काळ थांबवलं, म्हणे ह्याच्यावर माझा अधिकार नाही. मिस्टर प्रकाश काळे म्हणून त्यांनी एकट्याने इथे 350 प्रकारची झाडं, लॉट ऑफ ट्री असे ठेवले आणि त्याची संपूर्ण माहिती मला दिली. तर त्यांचं एका मोठ्या संस्थे एवढं ते काम करतायत, तर मग त्यांना अजून पुरस्कार का नाही? तर हे सन्मानचिन्ह त्यांना देण्यात येतं. हा मी तुम्हाला एक छोटं वाक्यच सांगून ठेवतो की भूक लागल्याशिवाय खायचं नाही, अग्नी प्रदीप्त झाल्याशिवाय पोटात काही ढकलायचं नाही. पोट म्हणजे काय, कणगा नाही भाताचा की भरून ठेवतो प्रत्येक वस्तू, असं लक्षात ठेवा. तेव्हा म्हणून असं खाल्ल्यामुळे चरबी साचते, बद्धकोष्ठता, गॅस ट्रबल वाढतो, वात संचय होतो पोटात आणि त्यामुळे पोटं सुटतात, बद्धकोष्ठता, चालताना त्रास, वजन वाढतं, हे सगळं ते. म्हणून हे मी समाधान पोटशुद्धी चूर्ण असं एक चूर्ण बनवलं. त्याच्यामध्ये अत्यंत सर्व उपयुक्त घटक आयुर्वेदात ज्यांची वर्णनं आहेत असे एकापेक्षा एक, बघा वाचून दाखवतो तुम्हाला. सोनामुखी, रेवंदचिनी, कालादाना, निशोत्तर, कुटज, मुरुडशेंग, हिरडा, बेहडा, आवळा, वावडिंग, बेलफळ, इसबगोल, सुंठ, बडीशेप, एरंड, डिकेमाली, सैंधव, काळे मीठ आणि साधे मीठ.
इतके घटक वापरून अभ्यासपूर्वक हे मी बनवलं आणि ज्यांना ज्यांना दिलं त्यांना त्या अत्यंत मोठा गुण आला. एक चमचा चूर्ण किंवा ज्याला होतं पण थोडं कमी होतं, साफ होत नाही, त्याने अर्धा चमचा चूर्ण जिभेवर रात्री झोपताना टाकून त्यावर एक कप कोमट पाणी जर प्यायलं तर सकाळी त्याला जुलाब वगैरे लागत नाही, नियमित शौचाला होतं. परंतु नंतरही 2-3 तासांनी एकदा पुन्हा शौचाला होतं आणि नंतर दुपारच्या जेवणानंतरही संध्याकाळी 4 वाजता त्याला पुन्हा स्वच्छ संडास लावून पोट एवढं साफ होतं त्याचं की हलकं वाटायला लागतं शरीर आणि फ्रेश वाटायला लागतं. तर याचा असा गुणही येतोय, आलेला आहे. तुम्हाला जर कोणाला पाहिजे असेल तर त्याचा दाखला पुरावा मी देऊ शकेन, त्यांना फोन लावून विचारू शकाल तुम्ही. तर असं हे समाधान पोटशुद्धी सगळ्यांना समजेल अशा भाषेत मी नाव लिहिलेलं आहे. आता समाधान म्हणजे माझ्या मामाने सांगितलं होतं, मला आठवलं, बंड्या म्हणजे त्यावेळी मी लहान छोकरा, बंड्या म्हणाले तुला सगळ्यात समाधान कोणतं? मी सांगितलं हे समाधान मिळतं ते. तू नाही म्हणे. म्हटलं मामा तुला कुठचं? मग सकाळी संडासला जेवढं मला साफ होऊन आल्यावर मी इथे बसले ना, ते सगळ्यात माझं मोठं समाधान. तर मला ते त्याचे शब्द आठवले, भले त्याने जोक मजाक केला, परंतु खरोखरच तुम्ही जर कल्पना केली, तुम्ही अजमावून बघा की सकाळी तुम्हाला जेव्हा पोट साफ होतं एकदम, तेव्हा जे समाधान मिळतं ना ते फार मोठं असतं. म्हणून मी याला समाधान पोटशुद्धी चूर्ण नाव दिलेलं आहे. ओके.
ओके.
आणि शेवटचं हे जे दुसरं आहे हे चटपटी नावाचं, ह्याच्यामध्ये हे घटक असे उत्तम आवळा, आले, लेंडी, पिंपरी, हिरडा, बेहडा, वावडिंग, जिरं, शेपा, हिंग, ओवा आणि काळे मीठ, हे वातनाशक सगळे आणि सगळे रोगनाशक असे घटक वापरलेले आहेत. आणि ह्याच्यामुळे ॲसिडिटी जाते, बद्धकोष्ठ जातात. ते शरीर जर कृश करायचं असेल, जाड्या माणसाला वजन घटवायचं असेल तर हे अतिशय उपयोग आहे चटपटी. आणि खायला हे मुखशुद्धी करता अतिशय रुचकर आहे, कारण याच्यात आवळा मुख्य घटक वापरला आहे. तर अशा प्रकारची मी माझं डोकं चालून दुसऱ्याचं कॉपी न करता, दुसऱ्याला न विचारता किंवा असं फक्त आयुर्वेदाचा अभ्यास, आणि हे कोणी दिलं मला ज्ञान, ह्या झाडाने दिलं. म्हणून तुम्ही, माझं म्हणणं आहे की तुम्ही झाडांच्या सान्निध्यात राहा. तुम्हाला मी तुम्हाला सांगतो, सगळ्यात मोठं विद्यापीठ कुठचं असेल ना तर हे जंगल आणि झाडं. ह्यात राहा, पशु पक्षी प्राणी याचा अभ्यास करत राहा. तुम्हाला तुमची जी अडकलेली जे डोक्यातले हे आहेत, काय म्हणतात, विचार आहेत की जे माहिती नाहीये तुम्हाला, ती मिळत नाही, तर ती सगळी माहिती तुम्हाला जंगलात मिळेल, झाडाच्या सान्निध्यात मिळेल. मोठं विद्यापीठ आहे जंगल, हे मोठं विद्यापीठ आहे आणि ते प्रॅक्टिकली खरं विद्यापीठ आहे. तिथे जे शिकायला मिळतं ते जगण्याला आवश्यक मिळतं. इथे नोकरीला आवश्यक तेवढंच फक्त मिळेल, बाकी इतरत्र इतर ज्ञान काही नाही, परंतु तिथे जगण्याचं ज्ञान मिळेल तुम्हाला सगळं. तर मी त्याच्यातून शिकून तयार केलेल्या वस्तू आहेत. ही कुठच्या डॉक्टरची कॉपी नाही, कुठच्या एखाद्या प्रॉडक्टची कॉपी केलेली नाही, माझा अभ्यास करून बनवलेला आहे.
तर ही तुम्हाला कोणाला पाहिजे असतील घ्यावी, जरूर घ्यावी, मला फोन करावा. माझा नंबर 9226561358, प्रकाश काळे, सफाळा, मालकरीपाडा, मराठी शाळेच्या पाठीमागे, क्रिकेट मैदानाजवळ. हाय. आणखी हे अतिशय कमी किमतीत, म्हणजे मला 125ला पडतं डबी सकट, ते मी 130ला फक्त देतो. 5च रुपये याच्यावर कमावतो. कमावणं हा माझा उद्देश नाही, आयुर्वेदिक फॅक्टरी काढणं हाही उद्देश नाही. उद्देश आहे की लोकांना बरं, ह्याच्यातून कोणताही अपाय आजपर्यंत कोणालाही झालेला नाही, कारण आयुर्वेदिक हे वापरल्यामुळे अपाय नाही. आणि मी सांगितलेलं प्रमाणे 1 चमचा सकाळी, 1 चमचा संध्याकाळी हे चावून चावून खायचं. त्याला नावही दिलं आहे मधुरा. मधुरा म्हणजे वास्तविक साखर, साखर वाढते शरीरातली, त्याच्यावरचं औषध म्हटलं तर चूर्ण, म्हटलं तर आरोग्य चूर्ण, म्हटलं तर औषध. तर म्हणून ह्याचं नाव आहे मधुरा संतुलन आरोग्य चूर्ण. मधुरेचं संतुलन राहणारं आरोग्य चूर्ण असं हे सुंदर एक मी तयार केलं आहे. की आपल्याला वाटतं धंदे नाही, पण बघा ना, म्हणजे मी याला धंदा जरी वाढवला नाही तरी वाढवू शकतात. आता हे तरुण मुलं आहेत, त्यांनी असं आपल्या बुद्धीचा, ज्ञानाचा वापर करून रोगमुक्त लोकांना कसं होईल याच्याकडे लक्ष द्या. आणि हे तुम्ही करू शकता, कोणीही करू शकता. कसं करायचं माझ्याकडे या, मी दाखवू शकतो. मी काही चोरून ठेवत नाही. ज्ञान दिल्याने वाढतं, असं एकच वस्तू जगात आहे की दिल्याने वाढते, बाकी सगळं कमी होतं, ते म्हणजे ज्ञान. दुसरं माझं हे जे आहे, कोरोना काळामध्ये आम्हाला गेटच्या बाहेरही जाऊन देत नव्हते प्रत्येकाला, आणि मग त्याच्यामुळे आपली कार्यशक्ती कमी झाली. त्याच्यामुळे ह्युमिडिटी म्हणतात पॉवर, आपली प्रतिकारशक्ती कमी झाली होती. तर म्हटलं सगळ्यात उत्तम प्रतिकारशक्ती वाढवणारा घटक काय आहे वनस्पती, आपल्याला माहिती, आवळा, ज्यामध्ये 750 ग्रॅम एका आवळ्यामध्ये सी जीवनसत्व असतं. 1000 ग्रॅमचा आवळा म्हणजे हे धरलं तर 750 ग्रॅम, 750 मिलीग्रॅम, सॉरी, 1 ग्रॅममध्ये 750 मिलीग्रॅम सी जीवनसत्व भरलेलं आहे. म्हणजे 15 ते 16 संत्र्यामध्ये जेवढं सी जीवनसत्व असतं तेवढं एका आवळ्यामध्ये असतं. त्यामुळे आवळानीच फक्त हा कोरोनाचा प्रतिकार करू शकतो. आवळा आणि हे डी जीवनसत्व, उन्हात उभं राहून ऊन खाणं. आणि मी तसं चालू केलं आणि त्याच्यापासून मग मी हे सरबत बनवलं. तर आता सरबत त्याच्यामध्ये थोडं आलं घातलं, आल्याचा रस, त्याच्यामध्ये लिंबाचा थोडा रस घातला, जिऱ्याची पावडर घातली आणि शामक होण्यासाठी त्याच्यातली उग्रता किंवा आंबटपणा थोडा कमी व्हावा असं करून थोडंसं सैंधव मीठ असं वापरून हे मी मस्त आवळा, ह्याच्यामध्ये कोणतंही प्रिझर्वेटिव्ह मी वापरलेलं नाही. प्रिझर्वेटिव्ह वापरलं तर हे भरपूर टिकाऊही होईल, परंतु असंही हे 1 महिना अतिशय मात्र फ्रीजमध्ये ठेवा, उत्तम राहतं.
आणखी ह्याचं स्पेशालिटी, एका बाटलीच्या दोन बाटल्या आरामशीर होतात. जेवढं सरबत तेवढं पाणी घालून प्या. सकाळी जर तुम्ही हे नुसतं सरबत पिऊन निघाले एक ग्लास, तर दुपारी 12 वाजेपर्यंत तुम्हाला भूक तहान लागणार तर नाही, पण ती शक्ती कायम टिकून लागणार नाही, शक्तीही तुमची टिकून राहील. अशी पॉवर या आवळ्यामध्ये आहे. आवळा हे पृथ्वीवरचं अमृत आहे. खोकला, गाडीत बसतो काय, लोकलमधून जातो, खो खो खोकायला लागलं की हे देतो मी, म्हणजे अरे खासी महिना बंद होते. ह्याने खोकला ताबडतोब थांबतो. आणि चिमटी चिमटी दिवसभर जर हे खात राहिलं तुम्ही तर ह्याने, हे बघा, राजेशाही आरोग्य. आता राजेशाही आरोग्य चूर्ण का नाव दिलं, तर ह्यातल्या प्रत्येक वस्तू 1000 रुपये किलो आहे. बघा तुम्ही, खडीसाखर कमी आहे. खडीसाखर, सुंठ, ज्येष्ठमध, दालचिनी, लवंग, पिंपरी, वेलची ह्या वस्तूपासून बनवले आहेत. मी कोणत्याही माझ्या बाटलीवर कोणते घटक वापरले हे लिहिलेले आहे आणि शुद्ध आयुर्वेदिक प्रोडक्शन माझे आहेत ही. ज्याला लागेल त्यांनी मला जर ह्याच्यावर माझा फोन नंबरही दिला आहे. फोन नंबर जर कोणाला पाहिजे असेल तर उतरवून घ्या की 922 म्हणजे 922, 6561 म्हणजे 6561, 358 म्हणजे 358, 9226561358, वृक्षमित्र प्रकाश काळे असं ह्या प्रत्येक डबीवर, प्रत्येक बाटलीवर माझं नाव आणि पत्ता दिलेला आहे. कोणाला पाहिजे असेल फोन करावा. माझा फार मोठा जरी धंदा नसला तरी तुम्हाला बरं करण्यासाठी मी तत्पर आहे. ओके, खाऊन बघा, हे उत्तम औषध मित्राला दिलेलं आहे, त्याच्याकडे आहे अशी पुस्तकं आणि एक
मी जास्त घेत, मला काही इतकं विशेष लागणार नाही ना म्हणजे मला माहितीसाठी पाहिजे.
उठण्याचं पुस्तक वाचून एक विद्वांस म्हणून बाई सोलापूरची मागे, तिने मला उठण्याचं पाकिट आणि एवढं लांब लेटर पाठवलं की तुमचं पुस्तक वाचून मी उठणं तयार केलं आणि रोज 35 किलो उठण्याचा धंदा माझा चालू झाला आहे. तर तुम्ही हे पुस्तक काढलं म्हणून तुम्हाला मी आभारी आहे.
बघू शकता तुम्ही हे.
म्हणजे आपण ज्या उठसूट अंगाला साबणं घासत फिरतो तसं नाहीये. उठणं 12ही महिने वापरा, दुसरं काय वापरायची जरूर. तेजस्वी व्हाल तुम्ही. आता मी खोपोली पालीजवळ गेलो होतो, साटम साहेबांना ते उठण्याची पाकिटं दिली. ते म्हणाले मी तेव्हापासून ते लावलं, पावडर बिवडर साबण काय सोडून दिलं आणि लोकच मला म्हणायला लागले हे तुम्ही तेजस्वी कसे दिसायला लागलेत आणि एवढे गोरे कसे झाले.
<laughs> हा ना, पण प्रयत्न करेन.
नेहमी मला सांगतात, हे बघा ऑफिसमधले सगळे मला म्हणतात, तर ते म्हणे हे बघा माझ्या अंगाला येतो ना उठण्याचा वास, दिवसभर उठण्याचा वास येतो बघा म्हणे.
म्हणजे ते वर्षभर लावू शकतो आपण कधी?
वर्ष उठणं वापरा 12ही महिने.
पूर्वी कुठे साबण होते? साबण 100 वर्ष झाली असतील.
नमस्कार. तर गुरुवर्य प्रकाशजी काळे यांनी आपल्याला बरीचशी माहिती पण दिली आणि मला माहीत नव्हतं की त्यांनी काही आयुर्वेदिक औषध म्हणता येईल ना?
चूर्ण.
औषध चूर्ण, आरोग्य चूर्ण.
आरोग्य चूर्ण म्हणा सगळं. आरोग्य औषध म्हणा.
हा, तर बनवलेली आहेत आणि त्याची माहिती पण दिली आहे. जर आपल्याला पाहिजेच असली तर जे मला ओळखतात ते मलाही संपर्क करू शकतात किंवा त्यांनी त्यांचा पत्ता दिलेला आहे, त्यांचा फोन नंबरही दिलेला आहे, तुम्ही त्यांना फोन करू शकतात. आणि हे घेण्यासाठी म्हणूनच नाही तर एखादं झाड तुम्हाला भेटलं आणि तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही अवश्य त्यांना फोन करू शकतात. मात्र तुम्ही त्या झाडाचे फोटो, पानाचे फोटो आणि फुलांचे फोटो किंवा फळ असेल त्याचे फोटो त्यांना पाठवा, म्हणजे त्यांना चटकन कळेल. कारण की मी पण इतकी वर्ष तेच करतो, त्यामुळे त्यांच्या सानिध्यात असल्यामुळे कमीत कमी 100, 200, 250च्या वर मला झाडाची ओळख आहे. मला त्यांचे गुण जरी माहीत नसले तरी मला कोणतं झाड कोणतं आहे हे मला माहिती आहे.
छान छान.
वेली मला बऱ्याचशा माहिती आहेत. आणि तांदूळवाडीला जे माझ्यासोबत येतात मित्रमंडळी, तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे ज्ञान दिल्याने वाढतं, तर मी ते देतो. आणि विशेष करून मी तुमचं नाव घेऊनच ते देतो, कारण की शेवटी मी ज्यांच्याकडून शिकलाय तर त्यांचं नाव घेणं मला क्रमप्राप्त आहे. म्हणजे इतिहासाचं असेल तर गुरुवर्य आप्पासाहेब परब आहेत आणि झाडांचं असेल तर गुरुवर्य प्रकाशजी काळे आहेत. तर खरंच म्हणजे आपण म्हणतो तसं गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर गुरुशिवाय ज्ञान नाही. तर खरंच आजची खरंच ही ग्रेट भेट होती आणि त्यांच्याकडून आम्हाला खूप माहिती मिळाली, त्याबद्दल नक्कीच धन्यवाद.
एक मिनिट फक्त. नमस्कार. एकच मिनिट अजून सांगतो की या झाडाने मला काय ज्ञान दिलं. जगातले सर्वश्रेष्ठ, आता बघा भारतातले तरी सर्वश्रेष्ठ, त्या अब्दुल कलामांचा सहवास माझ्या एका झाडाच्या एक्झिबिशनला रवींद्र नाट्यगृहामध्ये 2008 साली ते आले आणि ते एवढे रमून गेले त्या माझ्या प्रदर्शनात. इंग्लिश चौघांचा मिक्सचर अशी त्यांनी माझ्याशी ते बोलत होते आणि त्यांना मी जे बोलतो संपूर्ण समजत. मी पण अर्ध मराठी, हिंदी, थोडंसं इंग्लिश बोलत होतो, संस्कृत थोडंसं येतं मला. तर मला तो एवढा आनंद झाला की एवढा मोठा माणूस माझ्याशी अशा ह्याच्यात बोलतो, म्हणजे काय व्यक्ती महान असते बघा. छोटी व्यक्ती ना, जी खरी जी मोठी असते व्यक्ती, अफाट ज्याला ज्ञान महासागर, ती छोट्या माणसाला माझ्यासारख्या किती किंमत देते यावरून त्यांची योग्यता, ती खरी मोठी व्यक्ती. तर मी त्यांचा सहवास कधी विसरणार नाही. आणि एवढंच नव्हे, त्यांनी पु ल देशपांडे सभागृहात त्यांना जेव्हा हे द्यायला लावलं मोठं सन्मान चिन्ह, त्यावेळी तत्काळ थांबवलं, म्हणे याच्यावर माझा अधिकार नाही. मिस्टर प्रकाश काळे म्हणून त्यांनी एकट्याने इथे 350 प्रकारची झाडं, लॉट ऑफ ट्री असे ठेवले आणि त्यांची संपूर्ण माहिती मला दिली. तर त्यांचं एका मोठ्या संस्थे एवढं ते काम करतायत, तर मग त्यांना अजून पुरस्कार का नाही? तर हे सन्मान चिन्ह त्यांना देण्यात येतं.
हा माझा एवढा सन्मान, दुसरं मी याच्याहून काय मागणार देवाकडे?
भाग्य आहे.
ह्याच्याहून मी देवाकडे, कारण ते नुसते त्याने एक वडाचं झाड आड येत होतं थुंबामध्ये, जे हे करायला लावलं अण्वस्त्राचं प्रक्षेपणाचं हे करणं जागा, ते म्हणाले वड, इंजिनियरनी सांगितलं आर्किटेक्चरने, हा वड कापायला लागेल.
अगदी, अगदी.
ते म्हणाले अण्वस्त्र नाही उडालं तरी चालेल, वडाच्या झाडाला हात तर लावू नकाच, पण पहिलं वडाला तुम्ही मोठा घेराचं एक हे आपण त्याला हे म्हणतो पार, तो बांधा तात्काळ जाऊन.
पार.
असे म्हणजे ते नुसते दिखाऊ प्रेम करणारे नाही झाडांवर, त्यांना समजलं होतं की झाड म्हणजे काय. अशा माणसाने मला त्यांचं देण्यात येणारं बक्षीस त्यांना मला द्यायला लावलं, काय दुसरं काय दुसरं झाड मला देणार काय होतं? त्याहून मोठा काय सन्मान?
माणसं महान असतात ते खरं सांगितलं तर धर्मावर नसतात, तर ती त्यांच्या विचाराने मोठी असतात.
विचाराने असतात.
तर आपण हे खरंच शिकलं पाहिजे.
अब्दुल कलाम म्हणजे हिंदुस्थानचे राष्ट्रभक्त खरे, की ज्यांनी अणुबॉम्ब करता पाकिस्ताननी बोलवला, अमेरिका, सगळ्या देशांनी, पण म्हणे नाही, मी भारताला अणुबॉम्ब बनवून देईन, अण्वस्त्र तयार करेन, तुमच्या देशात नाही, माझ्या देशाला मी, असं सांगणारा राष्ट्रपती आपल्याला लाभला.
<laughs> भाग्य आहे आपलं.
हां, हे विशेष गुण आहे, हा वैशिष्ट्य म्हणजे अशी माणसं रेअर असतात, युगायुगाने जन्मतात असं म्हणायला लागेल त्यांना.
अगदी.
म्हणजे आणि आत्ताचं जे बिघडलेलं जे आहे, आपल्याला साखर शरीरातून बाहेर पडत नाहीये, ती साचत जाते. कारण आपण घाम येईपर्यंत 10% माणसंसुद्धा शरीरातून घाम निघेल असं आता उरलेलं नाही आहे. प्रत्येकजण AC मध्ये बसतो, कॉम्प्युटर हे करतो, घरात असला तरी घरातल्या घरात खेळत राहील, पण बाहेर 5 किलोमीटर धावत जाईल किंवा चालत जाईल किंवा बाहेर जाऊन टिकाव पावलाने काहीतरी खणेल बागेमध्ये, असं आता उरलेलं नाही. त्याच्यामुळे आपली साखर जाळली जात नाही, ती शरीरात उरते आणि ती साखर मग आपल्याला बाधित करते, त्याला डायबेटीस म्हणतात थोडक्यात म्हणजे. तर ती असा हा डायबेटीसचा नवीन ह्याचा प्रकार आहे, तर तो निघून जाण्यासाठी म्हटलं लोकांचं काहीतरी दुःखहरण झालं पाहिजे आपल्या हातून, या इराद्याने मी तयार केला आहे. हे माझा व्यवसाय मोठा धंदा म्हणून वाढवलेला नाही, परंतु ज्याने ज्याने घेतलं ते पुन्हा पुन्हा मागत राहत आहेत. तर हे मी बऱ्याच गोष्टीपासून जांभूळची पावडर, जवळजवळ 24 पावडरी आहेत, मधुनाशिनी आहे, जांभूळ आहे, गुळवेल आहे, दुसरं तुमचं सप्तरंगी आहे, सगळे महत्त्वाचे घटक याच्यात वापरले. तसे 24 पावडरी वापरून एक पावडर केले, आवळा, बेहडा, हिरडा असे सगळे घटक भरपूर आहेत त्याच्यात. काय कोणते घटक आहेत ते मी लिहिलं आहे बॉटनिकल नाव. तर ह्याच्यामुळे ज्यांना ज्यांना दिलं त्यांचं म्हणणं आहे आमचं एकूण प्रक्रिया म्हणजे दिवसक्रिया आमची जी आम्ही दिवसभर जे 24 तासात जे काय करतो आणि त्याचे बिघडत होतं आमचं सगळं, ते सुधारलं आहे सगळं जीवन आमचं ह्याच्यामुळे. आणि विशेष करून डायबिटीस ह्यानी रेग्युलर राहतो आणि खूप कमी झाला आमचा. काही जणांनी मला सांगितलं 550 डायबिटीस होता, इथं 70 डायबिटीस झाला. एक इकडचे आहेत सुरेश शेट्टी म्हणून, ज्यांना मी केळठण वज्रेश्वरीजवळ त्यांच्यासह गेलो होतो झाडं बघत, त्यांच्या मिसेसला डायबिटीस होता, ती आहे 75 वर्षाची, देऊन आलो. ते म्हणे मिरॅकल. का म्हटलं मिरॅकल? म्हणजे हे तुमचं डायबिटीसचं चूर्ण मला 4 डबा लगेच पाठवा, कारण मिसेसचं माझ्या एवढं हे झालं की आता नॉर्मलहून कमी झालं आहे. त्या उलट तिला मी साखर दिली म्हणे आता. तर म्हटलं प्रमाण थोडं कमी करा घ्यायचं. थोडक्यात काय, असं बऱ्याच जणांनी मला सांगितलं, पुण्याला वगैरे जातं, इकडे जातं, हे माझं देतो मी सगळ्यांना.